स्वागत पालक पालकमंत्री महोदयांचं समारंभ स्थळी आगमन आणि दिशेनं या ठिकाणी मान्यवर मंत्री महोदय आणि सर्व प्रमुख अधिकाऱ्यांचं आगमन व्हायला लागलेलं आहे सुस्वागत सहस माननीय नामदार चंद्रकांतदा सरस्वती बच्चू पाटील मंत्री उच्च तंत्र शिक्षण कार्य महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण सोहळा आता सुरू होत आहे सुस्वागतम आमदार पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांत दादार सरस्वती बच्चू पाटील मंत्री उच्च तंत्र शिक्षण संसदीय कार्य महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांचं शुभ आगमन आणि ध्वजमंचाजवळ उपस्थिती झालेली आहे आणि हा ध्वजारोहण सोहळा काही सेकंदामध्ये या ठिकाणी आरंभ होत आहे ध्वजारोहणाचा हा सोहळा हा क्षण टिपण्यासाठी सर्व पत्रकार छायाचित्रकार कॅमेरे सज्ज झालेले आहेत आणि आता ध्वजस्तंभाजवळ आगमन पालकमंत्री महोदयांच्या बरोबर समेत चार प्रमुख अधिकारी अधिकर या ठिकाणी आता उपस्थित आणि ध्वजारोहण सुरू झालेलं आहे राज्य के राष्ट्रध्वज सलामी राष्ट्रगीत राज्यगीत आणि सुंदर अशी परेड तात्या आल्डर राखीव पोलीस निरीक्षक परेड कमांडर शिस्त पद्धतीनं हे संचलन आपण या ठिकाणी पाहत आहात भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐस हा सोहळा आणि आता सन्माननीय मान्यवर मंत्री महोदय आपलं मनोगत व्यक्त करतील मनोगत व्यक्त करणार आहेत आज भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन समारंभानिमित्त आलेल्या सर्वांना शुभेच्छा आणि मनोगत व्यक्त करताय माननीय नामदार दादा पाटील पालकमंत्री महोदय भारताच्या एकोणविशेव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी आज इथे उपस्थित सर्वांना खूप शुभेच्छा देतो सांगली जिल्ह्याच्या चौफेर व सर्वसमावेशक विकासासाठी पालकमंत्री म्हणून मी कटिबद्ध आहे देशाच्या स्वातंत्र्याच्या शताब्दी वर्षापर्यंत विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि विकसित जिल्हा या अंतर्गत तीन टप्प्यामध्ये जिल्ह्याचा विकास आराखडा निश्चित करण्यात आला आहे त्यामध्ये जिल्ह्याच्या सर्वसमावेशक विकासाचे नियोजन केले असून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे या सर्व क्षेत्रांच्या योगदानातून जिल्ह्याचा विकास दर वाढवण्याचे उद्दिष्ट आहे यातून जिल्ह्याचा शाश्वत विकास साधला जाईल जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून चालू आर्थिक वर्षात सर्वसाधारण अनुसूचित जाती उपयोजना व आदिवासी उपयोजना बाह्य क्षेत्रातील योजना म्हणून सहाशे बत्तीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अंमली पदार्थमुक्त सांगली जिल्हा करण्यास माझे सदैव प्राधान्य राहील यासाठी कायद्याचा धाक प्रबोधन आणि पुनर्वसन या त्रिसूत्रने काम सुरू आहे भावी पिढी सुरक्षित राहण्यासाठी माझे सर्व सांगलीकर व जिल्हावासियांना सतर्क राहण्याचे आव्हान आहे केंद्र व राज्य शासन बळीराजासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग त्यापैकीच एक योजना सुरू झाल्यापासून सांगली जिल्ह्यात वैयक्तिक घटकामध्ये एक हजार तीनशे एकोणपन्नास उद्योग उभारले आहेत या योजनेचे प्रकल्प मंजूर करण्यास सांगली जिल्हा देशात तिसऱ्या स्थानी आहे सांगली जिल्ह्यात सन सांग दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण चौसष्ट हजार एकशे शेहेचाळीस मेट्रिक टन कृषी मालाची निर्यात केली आहे यात फळे भाजीपाला अन्नधान्य व मसाला पिके यांचा समावेश आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमधून जिल्ह्यातील तीन लाख एक्क्याण्णव हजारहून अधिक लाभार्थ्यांना एकूण वीस हप्त्यामध्ये एक हजार पाचशे सदोतीस कोटी साठ लाख रुपये वितरित केले आहेत पी एम कुसुम व मागेलतेला सौर कृषीपंप या योजनांमधून सांगली जिल्ह्यात एकूण तीन हजार दोनशे पासष्ट सोलर पंप बसवले आहेत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दुसऱ्या टप्प्यात एक्क्याऐंशी मेगावॅट क्षमतेच्या तेरा सौर ऊर्जा प्रकल्पातून साठ गावातील चोवीस हजारहून अधिक शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवणे शक्य झालं आहे जलसंपदा विभागाकडून म्हैसाळ विस्तारित जत उपसा सं उपसा सिंचन योजनेची कामे चालू आहेत यातून जत तालुक्यातील पूर्णपणे व वंचित असे एकूण पासष्ट गावातील अंदाजे सव्वीस हजार पाचशे हेक्टर क्षेत्र वर्षभरात सिंचित करण्याचे नियोजन आहे म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी शाश्वत वीज पुरवठा व वार्षिक वीज खर्चात बचत करण्यासाठी संख्य येथे दोनशे मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे टेंबू विस्तारित योजना इथे दोन वर्षात पूर्ण करण्याचं नियोजन आहे यामुळे मूळ टेंबू उपसा सिंचन योजनेच्या लाभापासून वंचित ला, असलेल्या आपल्या जिल्ह्यातील सहा तालुक्यातील एकशे चार गावातील एक्केचाळीस हजार हेक्टर क्षेत्राला लाभ मिळणार आहे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात महसूल सप्ताह साजरा झाला महाराजस्व अभियान आणि महसूल सप्ताह अंतर्गत एकशे सात पाणंद रस्त्यावरील जवळपास एकशे एकतीस किलोमीटर लांबीवरील रस्ते, शे रस्ते शेतकऱ्यांसाठी अतिक्रमण मुक्त करण्यात आले याचा जवळपास साडेनऊ हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला अतिक्रमणमुक्त रस्त्याच्या दुतर्फा दोन हजार आठशे चव्वेचाळीस झाडे लावण्यात आली त्याचबरोबर गाव नमुना सातबारामध्ये अधिकार अभिलेखात पतीसोबत पत्नीचे नाव सामायिकमध्ये घेण्यासाठी लक्ष्मी मुक्ती योजना राबवण्यात येते जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पासून एकूण सात हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असून एकूण आठ हजार तीनशे बहात्तर सातबारामध्ये पत्नीचं नाव समाविष्ट झाले जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयात विविध सेवांसंबंधी क्यू आर कोड लावले आहेत सदर क्यू आर कोड स्कॅन केल्यास नागरिकांना अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांची यादी मिळण्यास मदत होत आहे सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये एकूण पाचशे अडतीस जात दाखला वितरण शिबिरे घेण्यात आली त्यातून नागरिकांना जवळपास साडेसात हजार जातीचे दाखले वितरित करण्यात आले सामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा देण्यासाठी जिल्हा नियोजन समिती निधीतून आरोग्य विभागाच्या एकूण कामास त्र्याण्णव कोटी रुपयाची मान्यता देण्यात आली जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून जानेवारी ते जुलै अखेर नऊशेपेक्षा पेक्षा अधिक रुग्णांना सात कोटी रुपयाहून अधिक आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यात आले गेल्या वर्षी डी पी सी निधीतून शासकीय वैद्यकीय रुग्णालय मिरज व शासकीय रुग्णालय सांगली येथे प्रत्येकी एक असे फोर के लॅप्रोस्कोपी यंत्र सुरू केले आहे शासकीय के वैद्यकीय रुग्णालय मिरज येथे डी पी सीच्या दहा कोटीच्या निधीतून महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र सेमी आय सी सुरू करण्यात आले स्टेमी कार्यक्रमा कार्यक्रमांतर्गत का चौसष्ट प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्रेपन्न हजारहून अधिक रुग्णांचे ई सी जी काढले लवकर निदान झाल्यामुळे दोनशे पंचेचाळीस रुग्णांचा जीव वाचवण्यात यश आले कर्करोग जनजागृती वाहनाद्वारे जवळपास सात हजार महिलांची कर्करोग तपासणी करण्यात आली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जागतिक बँकेच्या सहकार्याने महाराष्ट्र प्रतिसादात्मक विकास कार्यक्रम का अंतर्गत पाचशे एक्क्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांचा प्रकल्प मंजूर झाला असून पुढील कार्यवाह सुरू आहे यातून पूर व्यवस्थापन व सांडपाणी व्यवस्थापनाच्या अनुषंगाने नाले पूल गटर बांधकाम ओढेखोली करून का आदी कामे केली जातात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून पोलीस दल मजबूत करण्यात येते यामध्ये पावणे दोन कोटी रुपयातून सांगली जिल्हा पोलीस दलासाठी सोळा वाहने संगणक प्रणाली उपलब्ध करून दिली आहे सांगली मुख्यालय कडेगाव उमदी येथे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता अद्ययावत सोयी सुविधांसह शासकीय निवासस्थानाचं काम सुरू आहे कुंडल पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं बांधकाम अंतिम टप्प्यात आले असून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पहिल्या मजल्याचे विस्तार करण्यात आले अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत प्रशासनातील सर्वांनी एकजुटीने काम केल्यामुळे यावर्षी अंमली पदार्थविरोधी एकूण एकशे पस्तीस गुन्हे दाखल करण्यात आले एकशे चौऱ्याहत्तर आरोपींना अटक करून तीस कोटी सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आला अंमली पदार्थविरोधी प्रबोधन करण्यासाठी विविध स्तरावर काम सुरू आहे पोलीस काका पोलीस दिदी बस मार्शल या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुला मुलामुलींसाठी सुरक्षिततेचं वातावरण निर्माण करत असून याद्वारे विद्यार्थ्यांचं समुपदेशन करण्यात येत आहे ई साक्ष आय बाईक यांच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीने तपास असून वेळेत दोषारोपपत्र दाखल केले जात आहे पोलीस ठाणे अंमलदारांच्या कक्षामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यामुळे पोलीस अधीक्षक कार्यालयातून त्यांच्या कामकाजावर देखरेख व नियंत्रण सोपे झालं आहे त्यामुळे लोकाभिमुख प्रशासना दिशेने वाटचाल सुरू आहे डीपीसीतून महाराष्ट्र राज्य वि विद्युत वितरण कंपनीकडील एक्केचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपयांच्या एकूण पाचशे एकतीस कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे पंतप्रधान सूर्य घर मोफत योजनेतून एकूण पाच हजार पाचशे एकाहत्तर ग्राहकांनी घरांच्या छतावर सौर पॅनल बसवले आहेत सर्वांसाठी घरे केंद्र व राज्य शासनाचे महत्त्वाचे धोरण आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दुसऱ्या टप्प्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस दोन हजार पंचवीस सेहेचाळीस सेहेचाळीस हजारहून अधिक घरकुले मंजूर झाले आहेत डीपीसीतून जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे विविध कामांना एकूण पंचेचाळीस कोटी ब्याहत्तर लाखाची प्रशासकीय मांडण्यात देण्यात आले पूर क्षेत्रातील ग्रामपंचायतीनं तेवीस नवीन यंत्रिक फायबर ग्लास बोटीसाठी साडेतीन कोटींचा रिपीटिपेशन दिला असून लवकरच त्या उपलब्ध होतील शिक्षण विभागाच्या चला सावली पेरुया या उपक्रमातून आज चार लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या रोपट्यांचे रोपण रु करण्याचे नियोजन केलेलं आहे निसर्ग संवादनासाठी हा उपक्रम उपयुक्त आहे सैनिक कल्याण विभागातील विभागाकडून जिल्ह्यातील माजी सैनिक व कुटुंबियांना सव्वा तीन कोटी रुपयांवर अधिक अनुदान वाटप केले आहे जम्मू काश्मीरमध्ये सैन्य सेवेत कर्तव्य पाडत असताना खानापूर येथील नायब सुभेदार जयसिंग उर्फ बाबा शंकर भगत शहीद झाले व मिरज तालुक्यातील आरगतील नायक द्वारकेश बापू जाधव यांना अपंगत्व आले असताना आज त्यांना ताम्रपट प्रदान करण्यात येत आहे स्थानिक स्वराज्य संस्थांना सक्षम कार्यक्षम आणि लोकाभि बनवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान राबविले जात आहे यात मोठ्या प्रमाणात बक्षिस आहेत ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व स्तरावर कामकाजांना उत्तीर्ण देणाऱ्या अभियानात सांगली जिल्ह्याने उत्कृष्ट कामगिरी करावी असं आवाहन करतो जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून अवयव दान चळवळ घरेलू कामगार आरोग्य तपासणी आय व्ही बाधितांसाठी वधूवर परिचय मिळावा मुक्कब विद्यार्थ्यांसाठी एआय व रोबोटिक्स प्रशिक्षण आदी लोकाभिमुख कार्यक्रम राबवण्यात आले यासाठी मी त्यांचे व त्यांच्या सहकार्यांचे विशेष अभिनंदन करतो जागतिक योगदिनी आयोजित सांगली जिल्हा परिषदेच्या भक्तियोग कार्यक्रमाने विश्वविक्रमी नोंद केली आहे यासाठी मी मुख्य कार्यकारी कर अधिकारी तृप्ती धोडमिसे व त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो सांगली वायरलेस विभागास राज्यात प्रथम क्रमांक मिळाला अंमली पदार्थ विरोधी प्रभावी कामकाज केले जाते यासाठी पोलीस अधीक्षक संदीप भुगे व त्यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो केंद्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये विटा नगरपालिकेने वीस ते पन्नास हजार लोकसंख्येच्या गटात सुपर स्वच्छता लीगमध्ये देशात पहिला क्रमांक पडला याचबरोबर जिल्ह्यातील अनेक विभागांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्यामध्ये गतवर्षी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम का योजनेच्या अंमलबजावणीत सांगली जिल्हा राज्यात अग्रस्थानी राहिला राज्य शासनाचा कायाकल्प पुरस्कार प्रथमच मोठ्या संख्येने सांगली जिल्ह्यातील पासष्ट आरोग्य संस्थांना मिळाला महापालिका आरोग्य विभागाने विविध नॅशनल प्रोग्रामच्या कामाची शंभर टक्के पूर्तता केली शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम दुसरा टप्पा स्पर्धेत जिल्ह्यातील पाच जिल्हास्तरीय आणि पंधरा तर्फास्तरीय कार्यालयांची निवड झाली याबद्दल सर्व यंत्रणांचं अभिनंदन करतो अशीच कामगिरी पुढ्याच्या दीडशे दिवसांचा जे टप्पा आहे त्याच्यामध्ये ही कामगिरी राहावी असं करतो मी पुन्हा एकदा जिल्ह्याच्या विकासासाठी वचनबद्ध आहे अशा प्रकारचा संकल्प करतो आपल्या सगळ्यांना जिल्ह्याच्या विकासामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करतो आणि आज या ठिकाणी उपस्थित स्वातंत्र्यसैनिक लोकप्रतिनिधी पदाधिकारी वीरमाता वीरपिता वीरपत्नी माजी सैनिक अधिकारी कर्मचारी विविध मान्यवर ज्येष्ठ नागरिक पत्रकार विद्यार्थी बंधू भगिनी तसेच सांगली शहर आणि जिल्हावासीय अशा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा जय जा। हिंद जय महाराष्ट्र आदरणीय पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदारा सरस्वती बच्चू पाटील पालकमंत्री यांनी आपल्या आज स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन जिल्ह्याच्या विविध योजना आणि विकास कामांचा आढावा या ठिकाणी घेऊन आपल्या